की थोडा घसा बसलाय. हिंगोली विधानसभेच्या या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आम्ही सर्व पोहोचलेलो आहोत. निवडणूक ही कार्यकर्त्यांनी आता अंगावर घेतलेली आहे. आजची पत्रकार परिषद बोलवण्याच्या पाठीमागचा हेतू की या विधानसभेमध्ये मी Ramdas Patil Sumthankar अपक्ष उमेदवार निशाणी कपाट चिन्ह घेऊन मी या ठिकाणी लढतोय. माझा आत्तापर्यंत या विधानसभेमध्ये दोन राऊंड पूर्ण झालेले आहेत. त्या सर्व तयारीच्या अनुषंगाने या विधानसभेमध्ये प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ता स्वतः अंगावर निवडणूक घेऊन लढतोय. तुम्ही पाहत असाल की प्रत्येक गावागावामध्ये अत्यंत मोठ्या जल्लोषाने, उत्साहाने बँड, ढोल, ताशासह ऑक्शन करून सामान्य वर्गाने प्रस्थापितांच्या विरोधात ही निवडणूक हातात घेतलेली आहे. गावातल्या किंवा तालुक्यातल्या किंवा विधानसभेतल्या या सर्व लोकांना, या प्रस्थापित लोकांना ही जनता कंटाळलेली आहे. अशा वेळी मी ज्या ज्यावेळी प्रवास करतोय त्या त्यावेळी जनतेनं परिवर्तनाला कौल द्यायचं ठरवलेलं आहे. त्या माध्यमातून बूथपर्यंतची यंत्रणा आमची लागलेली आहे. अगदी ताकदीनं आम्ही ही विधानसभा निवडणूक जनतेच्या हितासाठी, एका विकासासाठी, हिंगोली विधानसभेच्या शाश्वत विकासासाठी आम्ही ताकदीनं लढतोय. तुम्ही पाहता या ठिकाणी अनेक उमेदवारांना गाडीत बसायला सात लोक आणि उतरल्यावरती चार लोक, गावात गेल्यानंतर त्यांना काही गावामध्ये हाकलून दिलं जातं, काही गावामध्ये गावबंदी केलं जाते. काही काही लोकांचं म्हणजे मी स्पष्ट मागेही सांगितलं होतं की लोकांना हे नकोसे झालेले आहेत. आज लोक जरी बोलत नसले, <clears throat> लोक आज बोलत जरी नसले, एकमेकाला सांगत जर नसले तर ही संक्रमणावस्थेतली ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये अत्यंत टोकाचा प्रचार चालू आहे. मी पहिलंच सांगितलं की माझी लढाई ही विजयाकडे वाटचाल चालू आहे. गावागावामध्ये, काही काही गावामध्ये बाकी उमेदवाराला खातंही खोलला जाणार नाहीये अशा पद्धतीची ही गावामध्ये जनतेचा जनाधार आहे.
काही विरोधकाकडून टीकेची पातळी अत्यंत खालावलेली आहे. जे स्वतःला मोठ्या पक्षाचे उमेदवार मानतात त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांनी कुटुंबातल्या सदस्याकडून माझ्यावरती अपंगत्वावरती टीका केली. मी राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार करा असं आमच्या सर्व टीमनं सांगितले, परंतु मी विचार केला की त्यांना पराभव दिसतोय, त्यांची बौद्धिक दिवाळखोरी निघालेली आहे. कारण विकासावरती जे जाणारी निवडणूक आहे ती जातीवरती येऊ पाहत आहे आणि किंबहुना त्यांनी ती निवडणूक जातीवर आणलेली आहे. या जातीपातीच्या निवडणुकीमध्ये या जनतेला मूर्ख बनवणं परत एकदा यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं आपल्या सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मी सांगतो की आम्ही अगदी ठामपणाने लढाईला या सामोरे जातोय. मतदानाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आमचा कार्यकर्ता या लढाईमध्ये लढत आहे. मागच्या दोन दिवसाखाली मी ज्या पक्षात होतो आज माझा त्या पक्षाचा काहीही संबंध नाही आहे. त्या पक्षातल्या उमेदवारांची हालत अत्यंत खराब झालेली आहे. ते तिसऱ्या आणि चौथ्या स्थानी गावोगावी आहेत. त्यांनी चुकीचा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून खुलासा करतो, मी त्या उमेदवाराला जाहीर आव्हान देतो, तुम्हाला जर निवडणूक लढणं होत नसेल तर तुम्ही याच ठिकाणी गेम क्विट केलेला बरा, तुमचं सर्वच होणारं नुकसान वाचेल, कारण तुम्हाला लुटणाऱ्या अनंत टोळ्या तुमच्या भोवती आहेत. त्यामुळं तुम्ही रामदास पाटलाला सेटलमेंटची भाषा, रामदास पाटलाची पाठिंब्याची भाषा हे तुमच्या तोंडातून शोभत नाहीये. या सर्व गोष्टी करणं हा तुमचा पिढीचा धंदा आहे. त्यामुळं रामदास पाटील हा मैदानातला खेळाडू आहे. मी पहिलेही सांगितलं की तुम्ही माझी दोस्ती पाहिली, माझी दुश्मनी पाहायची वेळ येऊ देऊ नका. कारण मला जर काही कमवायचं असतं तर मी क्लास वनची नोकरी सोडून या जनतेमध्ये फकीरासारखं दरदर मी भटकलो नसतो. मी एक व्यापक ध्येयानं, एक मोठ्या ध्येयानं मी या ठिकाणी निवडणूक लढतोय. मला माहिती आहे संघर्ष मोठा आहे, जरी काही नेते त्यांनी खरेदी केलेले असतील पण सामान्य जनता ही माझ्या पाठीमागं आहे. तुम्ही मला सोशल मीडियातून पाहत असाल, काही पत्रकारांनी माझ्या ठिकाणी पाहिले असाल, तर कालच्याच मी सांगतो, काल तीन सर्कलच्या माझ्या सभा झाल्या. त्यांना गावात गेल्यानंतर माणसं मिळत नाहीयेत, त्याला मला माणसातून गर्दीतून रस्ता काढायला प्रचंड प्रमाणात इतक्या मोठी गर्दीनं माझा उत्साहानं सत्कार केलेला आहे. त्यामुळे माझं आव्हान आहे, की तुम्ही तुमची जागा तिसऱ्या का चौथ्या स्थानी हे सिद्ध करा. तुम्ही तुम्ही तुमची जागा शाबूत ठेवा. त्यामुळे तुम्ही एखाद्या उमेदवाराच्या बद्दल तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांकडून <clears throat> खालच्या पातळीवरची टीका करणे, तुम्ही माझ्या चारित्र्यावर लिहिणे, माझ्या जातीवर लिहिणे, माझ्या अपंगत्वावर लिहिणे, मी कुठल्या जातीत जन्मावं, कुठला अपंग जन्मावं का नाही हे माझ्या मायबापाला देणं घेणं आहे, माझ्या जनतेला देणं घेणं आहे. तुम्ही माझी किंमत ठरवू शकत नाही आहे. त्यामुळं तुम्ही तुमचा गाशा गुंडाळलेला बरा असं माझं तुम्हाला प्रेमापोटी सल्ला आहे. बाकी निवडणुकीची जी परिस्थिती आहे, सोळा सर्कलपैकी तेरा सर्कलमध्ये मी सायजेबल म्हणजे लीडिंग मतदान मी घेतोय. त्या ठिकाणची जनता, माझे सर्व कार्यकर्ते घरच्या भाकरी खाऊन दिवस रात्र या ठिकाणी मेहनत करत आहेत, लोकात जात आहेत, लोकांना समजून सांगत आहेत. जनता आता हुशार झालेली आहे. त्यामुळं इतर उमेदवारांकडून वेगवेगळ्या प्रकारचे लालूच देणं, वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करणं हे चालू झालेलं आहे. म्हणून मला असं स्पष्ट म्हणायचं आहे की जर तुम्हाला या ना विकी उनको बैठने दे, जर तुम्हाला या ठिकाणी लढणं जर होत नसेल, मला वाटतं की तुम्ही आता घरात बसलेलं अत्यंत चांगलं आहे. आणि मी तुम्हाला अजून सांगू इच्छितो की शहरातलं मतदान असेल, व्यापाऱ्यांसाठी यांनी काही केलेलं नाही, व्यापाऱ्यांच्या सुरक्षिततेमध्ये नाही, व्यापाऱ्यांना कुठलं उपलब्धता दिलेली नाहीये. आज केवळ विशिष्ट जात माझ्या पाठीमागे राहतोय, विशिष्ट धर्म माझ्या पाठीमागे राहतो असं काही उमेदवारांचा मानस आहे. एखाद्या पक्षाचं तिकीट मिळालं म्हणजे तो विशिष्ट समूह पाठीमागे राहतो किंवा बाकी उमेदवारामध्ये तुम्ही जातीपाती धर्मावरच्या राजकारणामध्ये ही निवडणूक नेऊ पाहता, ही अत्यंत गंभीर आहे. माझी तयारी परिपूर्ण झालेली आहे. वीस तारखेला सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होईपर्यंत आमचे कार्यकर्ते चिवटपणाने या ठिकाणी लढत आहेत. या निवडणुकीला सामोरे जाताना आम्ही लोकाभिमुख विकासावरती लोकांमध्ये आम्ही सामोरे जातोय. त्यामुळं तांडे, वाडी, वस्त्या या भागामध्ये लोकांना आजही हे चेहरे नकोसे झालेले आहेत. त्यामुळे जनता मोठ्या प्रमाणात मला मतदान करणार आहे. आपली आजची ही पत्रकार परिषद घेण्याचा हेतू की माझे यांना जाहीर सांगणं आहे की तुम्ही स्वतःच्या घरात काय जळतंय ते पहा. आमच्याकडे तुम्ही बोट करून किंवा काहीतरी निरेटिव्ह सांगून तुम्ही या ठिकाणी जिंकू शकत नाहीये. लोकांनी तुम्हाला ठरवलेलं आहे. मी पहिलेच सांगितलं की मार्केट कमिटीमध्ये हे तिघही एकत्र होते आणि आज तिघे एकाच्या एकमेकाच्या विरोधात आहेत. त्यामुळे मार्केट कमिटीची दोस्ताना खरा का विधानसभेतली दुश्मनी त्यांची खरी हे यांनी सिद्ध करावं. लोकांमध्ये हे ज्या ज्या वेळी आज जात आहेत त्यामुळे लोकांचा तुम्ही प्रतिसाद पहा. फक्त हे पैशावरती लोकांना विकत घेऊ पाहत आहेत. आज हिंगोली शेनगावमध्ये आम्ही पाहिलं, पांडव्यापासून त्यांनी लहान लहान दुकानदारापासून न मागताही पैशाचं लालूच देणं, वेगवेगळ्या गोष्टीचं लालूच देणं, या गोष्टी ते अगदी सराईतपणे करत आहेत. त्यामुळं तुम्ही कितीही जर लोकांना विकत घेण्याचा प्रयत्न केला, हिंगोली या विधानसभेतील जनता काहीतरी विक्रम करण्यासाठी प्रसिद्ध आहे. कारण यांनी दोन हजार चौदाला स्वर्गवासी राजीवजी सातव यांना म्हणजे तशा लाटेमध्ये सुद्धा त्यांनी एक वेगळा महाराष्ट्रातला निकाल देणारी ही हिंगोलीची जनता आहे. त्यामुळं तुम्ही विकासावरती, तुम्ही तुमच्या केलेल्या कार्यावरती निवडणूक घेऊन पुढे जावं. निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, निवडणूक ही उंचीच्या वातावरणामध्ये, निवडणूक ही पोषक अशा सर्वसमावेशक वातावरणामध्ये व्हावी अशी माझी इच्छा आहे. तुम्ही जितका जितका माझा विचार कराल तितका तितका माझी रेष मोठी झालेली असेल आणि तुम्ही सर्वजण पराभवाच्या छायेत असाल, हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आपणाला बोलवलेलं आहे.